खोमने, राजाभाऊ खरात आणि राजाभाऊ जाधव आणि विनायक खरात साहेब या त्या तिघांचा सन्मान होणार आहे.
सन्मानासाठी.
त्यांनी त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. पृथ्वीराज आणि भारत कुस्ती करा, काहीतरी घडलं पाहिजे. शाबास! हा कसं उठलं आता. रोज लाल मातीचा घामानं चिखल केल्याशिवाय नावापुढं पैलवान लागत नाही. साठी घेतला नाही. आपल्या इथं जे कुस्ती बघायला आलेले, आपला नातू पैलवान झाला पाहिजे, आपला मुलगा पैलवान झाला पाहिजे, या उद्देश घेऊन घरी जायचं आहे. आणि विनायक भाऊ खरात साहेब उद्योजक आखाड्यावरती आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. तावशी गावचे, बरोबर? उद्योजक विनायक भाऊ खरात करताय.
हा, रामभाऊ ठोंबरे आणि प्रदीप पाटील आपण सन्मान आता व्यासपीठावरती या.
आणि मनीष रायतेचा सुद्धा रोहन टकले भवानीनगर, आपण आत या. बस कसे हाताचे हातोडे मानेवरती पडताय. मनगट मस्तीचा आणि नाथ कुस्तीचा, याला म्हणतात कुस्ती. शिस्तीमध्ये मस्ती, त्याचं नाव कुस्ती. करा की टाळ्या जरा, काय कुस्ती चालू आहे कसे. बस. आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे भारत मदनेनं.
माती टाका.
खालून पाय पकडलेला आहे पृथ्वीराज पाटलानं आणि छातीचा बोजा पाठीवरती टाकला होता आणि पुन्हा कुस्ती उठवलेली आहे. पंचाचा निर्णय हा अंतिम असतोय. नम्रता आणि निष्ठा त्याचं नाव पैलवान. ज्याच्या अंगी नम्रता असते, ज्याच्या अंगी निष्ठा असते, त्याचं नाव पैलवान आहे. पैलवान त्यांनाही सहकार्य करणारा मित्र परिवार खरोखर धन्यवादास पात्र आहे. मैदान घ्यायचं एवढं सोपं नाही, त्याच्यासाठी एक महिना नियोजन करावं लागतंय. कुस्ती कोणाची घ्यायची,
कुस्ती होणार असा निर्णय पंचांनी घेतलेला आहे, आयोजन कमिटीनं, संयोजन कमिटीनं घेतलेला आहे.
5 मिनिटं.
जो पहिला गुण घेणार आहे. हा बोला घोरपडे पैलवान.
एक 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 थांबा थांबा, ते पंच निर्णय दोघांना सांगा. चड्डी धरली तरी चालतंय.
चालतंय.
कुस्ती चालू झाली कुणावरती, जवळजवळ 25 मिनिटं होऊन गेलं कुस्ती चालू आणि खरोखर चांगली कुस्ती केलेली आहे दोघांनी. पूर्ण थांबता न थकता लढलेले दोन्ही पैलवान, नोंद घ्या. त्यामुळं पंचांनी, आयोजन कमिटीनं, संयोजन कमिटीनं असा निर्णय घेतला आहे की गुणावरती कुस्ती लावण्यात.
पूर्ण कब्जा घेतल्याशिवाय कुस्ती दिली जाणार.
कुस्ती मैदानाला उपस्थित मागं सारखा बऱ्याच वेळा सांगितलेला आहे बसून. कुस्ती चालू झाली, गुणावरती कुस्ती लागलेली. गुण कसा दिला जाणार कसा दिला जाणार नाही याचीही दोन्ही पैलवानला सूचना पंचांनी दिलेली आहे. 4-5 राहिले, एक 5 ते 6 कुस्त्या राहिलेल्या. कुस्त्या थोड्या आहेत. पैलवान चला कुस्ती करा, गुणावरती कुस्ती. हार जीतीची पर्वा न करता लढणारे दोन्ही पैलवान, धूम धडाकेबाज कुस्ती करणारे दोन्ही पैलवान. कुस्तीचा निकालच. बसून घ्या, बसून घ्या. काकेत हात घातलेला आहे पृथ्वीराजना. पंचाला, आयोजकांना बोला, विचारा काय करायचं. पकड घेतोय, बसून घ्या जरा, बसून घ्या सगळे. चला कुस्ती बघा, दोघाचे हात चालतायत. पटाची होल दाखवली पृथ्वीराजना. सावध आहे भारत, एक धोकेबाज पैलवान आहे. लक्ष्मणजी भोसले उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. गडेला बसलेले जपून गदाई दिली जाणार नाही. आणि हात चालताय दोघाचे, चांगले पैलवान दोन्ही सुद्धा. लक्ष्मण भिसे उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
राहिलेले पैलवान हप्ते भरण्याचा प्रयत्न चालवलेला आहे पृथ्वीराज पाटलाना. शबास, पुन्हा एकेरी पट काढला आणि एका पायावरती नाचायला लागलेला आहे pai bharat madane. शबास, बाहेरून कोणी बोलू नका, ज्याच त्याला करू द्या, बाहेरून बोलू नका. शबास आहे.
पूर्ण कब्जा घेतल्याशिवाय पॉइंट दिला जात नाही. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी pruthviraj Patil.